Right, right, right.
तर अ, पुढचा प्रश्न घेऊया की अ, तर एक अ, म्हणजे एक सांगाल का की तुम्हाला हे समाधान पहिल्यांदा कधी मिळालं? तुमचा जो अनुभव आता तुम्ही एक शेअर केला, पण अ, दुसरा जो आपण म्हणूया की जे मेन तुमचा उद्देश आहे की तुम्ही जे हे ब्लड Platelet Donation करताय त्याचं मेन कारण समाधान आहे, तुम्हाला जे आतून जे शांती मिळते, समाधान मिळतं, एखाद्या एखाद्या पेशंटला जेव्हा त्याची मदत होते, त्याचं अ, दुःख कमी होतं किंवा त्याचं तो रिकवर होतो तुमच्या डोनेशनमुळे. तर म्हणजे तुम्ही पहिल्यांदा Platelet Donation कधी केलं ते थोडं काय डिटेलमध्ये सांगू शकाल, किंवा त्यावेळी ते करावंसं का वाटलं, म्हणजे तुमचं मोटिवेशन काय होतं जेव्हा तुम्ही पहिल्यांदा ब्लड किंवा Platelet Donation तुम्ही करायचं ठरवलं?
येस, सांगतो. म्हणजे मी पहिल्यांदा का केलं, का मला करावंसं वाटलं, थोडंसं मोठं उत्तर कदाचित ते होऊ शकेल की का मला करावं लागलं. तर मी तुम्हाला म्हटलं तसं मी पहिल्यांदा जे काही Platelet Donation आहे ते दोन हजार एक साली केलं. म्हणजे प्रिसाइजली मी तारीख तुम्हाला सांगतो, तेवीस जानेवारी दोन हजार एक या दिवशी मी पहिल्यांदा Platelet Donation केलं. सांगायचं म्हणजे असं की आमची एक म्हणजे एक जवळची व्यक्ती, तिला त्या व्यक्तीला प्लेटलेट्सची आवश्यकता होती आणि काही ट्रीटमेंट चालू होती, त्याच्यासाठी प्लेटलेट्स लागणार होत्या.
हं.
आणि ज्या वेळेला आम्हाला ते डॉक्टरांनी सांगितलं की आपल्याला बाहेरनं प्लेटलेट्स द्यावा लागतील, आता कसं आहे की दोन हजार एक साली तर ह्या विषयावरची अजिबातच कोणाला माहिती नव्हती किंवा अवेअरनेस वगैरे तर लांबचीच गोष्ट राहिली, पण म्हणजे ऐकलेलंही नव्हतं कधी या बाबतीत कुणी.
हं. बरोबर.
आणि त्यावेळेला तेव्हा त्यांनी त्यांनी सांगितलं की अशा लागणार आहेत म्हणून, म्हणजे तेव्हा नक्की प्लेटलेट म्हणजे काय, इथपासून ते कुठे मिळतील आणि काय, ह्या सगळ्या गोष्टी. आणि तो पर्टिक्युलर जो पिरियड होता, ती काही ट्रीटमेंट चालू होती, तो डिफिकल्ट पिरियड होता आमच्यासाठी सुद्धा. ते तो जो काळ होता तो थोडासा टफ होता एकदम. तर ज्या वेळेला आम्हाला कळलं की असं लागणार आहे आणि डॉक्टरांनी जेव्हा कन्वे केलं, तर मग त्यावेळेला कुठनं मिळतील, कुठनं आपण प्रयत्न करूया, असा जेव्हा विचार विचार झाला त्यावेळेला मग कोणीतरी मला असं सुचवलं की मग तूच का नाही देत म्हणून प्लेटलेट, म्हणजे कुठेतरी का आपण शोधत बसायच्या त्या.
हं.
आणि एका अर्थी ते पण बरोबर होतं, कारण काय होतं की जेव्हा आम्ही थोडीफार माहिती काढलेली त्यावेळेला आम्हाला असं लक्षात आलं की हे नुसतंच वेळ जाणारं तर हे नाहीये, तर बऱ्यापैकी खर्चिक सुद्धा आहे म्हणून, आणि वेळही बऱ्यापैकी जाऊ शकतो. आणि तो वेळ आमच्याकडे फारसा नव्हता, म्हणजे आम्हाला जेवढ्या लवकरात लवकर मिळतील तेवढं ते त्या या हव्या होत्या. ज्या वेळेला मला हे विचारलं की मग तू का नाही देऊ शकत म्हणून, तर मी म्हटलं म्हणजे त्यावेळेला नाही सांगण्याचा हा प्रश्नच नव्हता. म्हणजे मे बी त्यावेळेला वयही असं होतं आपल्या, त्या वयामध्ये काहीही करायची तयारी पण असते.
बरोबर.
आणि ऑफकोर्स मी लगेचच सांगितलं की हो म्हणून, की करेन म्हणून. आणि मग जेव्हा ठरलं करायचं, मग त्यावेळेला मग आम्ही गेलो हॉस्पिटलमध्ये आणि ब्लड बँकेमध्ये, आणि मग आम्हाला त्या प्रोटोकॉल प्रमाणे म्हणजे डॉक्टरांनी मला ते सगळं प्रोसेस काय असते आणि त्याचे काय म्हणजे गोष्टी त्या सगळ्या मला समजावून सांगितल्या आणि विचारलं की नक्की तुमची करायची तयारी आहे ना म्हणून. ऑफकोर्स मी त्याला ऑब्व्हियसली लगेच होच सांगितलं, म्हणजे काही त्याच्यात काही there was no second thought. आणि मी तयार झालो आणि माझं ते प्लेटलेट्स त्यावेळेला देऊन झाल्या. आणि सांगायची गोष्ट अशी की त्यावेळेला मी प्लेटलेट्स दिल्यानंतर आणि बेसिकली हा पहिली गोष्ट म्हणजे मी तुम्हाला मगाशी जे म्हटलं टू आर्म्स प्रोसिजर, म्हणजे one arms one arm procedure आणि टू आर्म्स प्रोसिजर.
हम्म. बरोबर.
तर त्यावेळेला जे माझं Platelet Donation झालं ते टू आर्म प्रोसिजरने झालं, म्हणजे एका हातातनं गेलं, दुसऱ्या हातनं दुसऱ्या हातात रक्त परत आलं. तर त्यावेळेला ते दोन्ही हातांनी प्लेटलेट हे डोनेशन झालं. आणि त्यानंतर सांगण्याची गोष्ट अशी की मी ज्या जेव्हा प्लेटलेट्स दिल्या नंतर त्या व्यक्तीला परत प्लेटलेट्स द्याव्या लागल्या नाही किंवा त्याची गरज लागली नाही. आणि असं झालं की त्यानंतर त्या आजारातनं म्हणा किंवा त्या ह्याच्यातनं ती व्यक्ती पूर्णपणे बरी पण झाली. म्हणजे त्या व्यक्तीला त्याच्यातलं काहीही त्या आजारातलं आता काहीही शिल्लक नाही, म्हणजे हे ठणठणीत एकदम ती बरी झाली. आता मला आठवतंय की त्यावेळेला बा मी जेव्हा Platelet Donation केलं त्यावेळेला मला चार तास लागले, म्हणजे तेव्हाच माझ्याकडे हे आहे अजूनही, तर चार तास ते टोटल मला लागलेले होते. आणि विशेष म्हणजे आजही ती व्यक्ती आमच्या समोर आहे आणि ती ठणठणीत आहे आणि काहीही त्याला आता हे नाही. म्हणजे याच्यापेक्षा जास्त समाधानाची किंवा आनंदाची गोष्ट कुठली असू शकते. म्हणजे त्यावेळेला म्हणून मी म्हटलं तसं की माझा पहिलाच अनुभव असा होता की अगदी जवळच्या व्यक्तीला दिलेलं असल्यामुळे माझ्या बाबतीत ते मला ते मोटिवेशन म्हणा किंवा आणि हे त्यावेळेला मी जसं तुम्हाला म्हटलं की सेल्फ मोटिवेशन, त्यावेळेला मला सेल्फ मोटिवेशन हे आपोआपच आलं असेल किंवा मला बाहेरनं कोणी काही असं मोटिवेट करायची गरजच लागली नसेल आणि मग ती सुरुवात होती. मग त्याच्यानंतर मात्र मग मी काही थांबलो नाही, म्हणजे मग मी ते रेग्युलर द्यायला सुरुवात केली.
बरोबर. छान वाटलं. म्हणजे मला वाटतं बरेच लोक जे जे कोणत्या ना कोणत्या पद्धतीने त्या लोकांना डोने म्हणजे बरेच लोकांना काहीतरी करावं असं वाटतं समाजासाठी की त्यांनी सुरुवात तरी करावी. म्हणजे जर फॅमिलीमध्ये म्हणजे यदा कदाचित कधीही वाईट परि कशी परिस्थिती आली तर तुम्ही इकडे तिकडे न जाता
बरोबर, येऊ येऊ नये.
बरोबर, बरोबर.
हं, म्हणजे यदा कदाचित जरी आली तर तुम्ही स्वतः पासून सुरुवात करा, म्हणजे तुमचा तुम्हाला अनुभव पण येईल. आणि ज्या लोकांना ज्या लोकांना खरंच समाधान अ, अ, पाहिजे आणि जे व्हॉलेंटिअरी व्हॉलेंटिअरिंग करतात ऑलरेडी कोणत्या ना कोणत्या पद्धतीने, तर मला वाटतं ह्याच्यापेक्षा चांगली आणि याच्यापेक्षा मोठी अ, समाधान देणारी दुसरी गोष्ट कदाचित नसेल.
बरोबर. हो. करेक्ट.
तर अ, म्हणजे जसं अवयवदान आहे की तसंच Platelet Donation पण एक खूप महत्वाचं अ, मला वाटतं आहे आजच्या परिस्थितीमध्ये, कारण अ, बरेच वेग प्रकारचे वेगवेगळे आजार पण आता आहेत आणि लोकांना म्हणजे पर्टिक्युलरली ऍक्सिडेंटच्या केसमध्ये किंवा लहान मुलांच्या बाबतीत Platelet Donation वगैरेची गरज पण बऱ्याचदा पडते.
हो. पडते. राइट.
तर अ, एखाद्या लहान मुलाला आपण मदत केली किंवा एखादा ऍक्सिडेंट झालेला आहे आणि तो आता वाचू शकण्याची शक्यता कमी आहे, तरी तुम्ही प्लेटलेट डोनेट करून जर जरा प्रयत्न करू शकलात आणि त्याने त्याला जर का आपण ते रिकव्हर करू शकलो, त्याला त्या परिस्थितीमधनं बाहेर काढू शकलो तर बरोबर.
येस.